तो आवाज आपल्याला ओळखायचा आहे. सतत ते आपल्या आजूबाजूला फिरत असतात, आपल्या मागे उभे असतात, सावलीसारखे उभे असतात, सतत आपली काळजी करत असतात. आणि काळजी करणार कोणी या कलियुगामध्ये असं तर मला ब्रह्मांड नायक माझे स्वामी समर्थ महाराज आहे. ते भक्ताची सतत काळजी करत असतात. आपण स्वप्नामध्ये असो, झोपेत असो, पुढे प्रवास करत असो, तिथं सुद्धा ते आपल्या सोबत असतात. कधी कधी अशी वेळ येते, आपण गाडीमध्ये प्रवास करत असतो, अनेक संकटात असतो, अनेक विचार करत असतो, आणि त्यावेळेस एखादी गाडी मागून येते आणि समोर नाव दिसतं, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी. अनेक संकट दूर होतात. तो स्वामींचा आशीर्वाद म्हटल्या जातात. का ती गाडी यावी, का तो अनुभव यावा, त्यावेळेस ते दर्शवत असतात, तू एकटा नाहीये, मी तुझ्या सोबत आहे. म्हणून तो आशीर्वाद आपल्या समोर येतो. हा अनुभव प्रत्येकाला आला असेल. त्यावेळेस समजायचं मला ब्रह्मांड नायक माझ्या सोबत आहे आणि आत्ताच माझ्या जवळून जवळून निघून गेलेला आहे. ही स्वामींची कृपा आहे, या ब्रह्मांड नायकाची कृपा आहे. फक्त त्याच्यावर विश्वास ठेवा, त्याच्या चरणांजवळ शरण जा, तो सतत आपल्या सोबत आहे. ही स्वामींची कृपा अशी कृपा.